काय मस्ती चालू आहे? काय मस्ती चालू आहे? dhapate करून झाले, ताट रेडी केलंय. dhapate आहेत, दही आहे, सफेद दारकूचं कालवण, ओल्या. आज आई करतायत dhapate आणि चवळीची उसळ. आणि काय आई, कालवण कसलं?
हे वले दारकूचं कालवण आहे, शिजवून घेतलं तर आमटी टाकायची फोडणीला.
दारकूचं. हम्म.
ही वाल्या चवळीची उसळ केली आणि हे धपाट्याचं
पीठ भिजवायचं आहे.
कांदा टाकलाय, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर, ओवा, जिरं ह्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करून ह्यामध्ये मिक्स पीठ टाकलंय.
हम्म.
दोन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी चण्याचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ एक वाटी, असं सगळं मिक्स पीठ आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे सगळं टाकून आता मीठ टाकून मळायचं.
हम्म. आपल्याकडे म्हणजे रेडी थालीपीठचं पीठ नसेल तर असं पीठ तयार करायचं.
हां मिक्स. हां, दळण नसलं आपल्याकडे तर.
हम्म.
आणि गरम मसाला टाकलाय सगळा, लवंग, दालचिनी ह्याचा गरम मसाला ह्याचा.
कशामध्ये? मिक्सरमध्येच वाटून.
हां, मिक्सरमध्ये वाटून घेतला.
हम्म. चालेल.
ह्यामध्ये पाणी टाकून द्यायचं, जरा कोथिंबीर टाकायची आणि उतरायचं.
हम्म.
चवळीची वाल्या चवळीची उसळ आहे.
गावावरून आणलेली.
हां, ही गावाहून आणलेली वाल्या चवळीची उसळ आहे. ती धपाट्यावर खायला मी केलेले आहे.
हम्म. चांगला सुवास चांगला येतोय.
मीठ टाकून
चवीपुरतं मीठ टाकले आईने.
दीड चमचा मीठ आहे.
कांदे किती घेतलेले आई? चार.
दो दोन दोन कांदे, हां दोन मोठे कांदे, आलं
दोन मोठे कांदे. हम्म. चालेल.
आणि पेस्ट आहे.
हळद टाकली आईनी.
हे पंचफोडून मसाला टाकला जरा.
पंचकोरम मसाला
हां, आणि गरम मसाला टाकला.
तुम्ही घरी बनवला ना तो?
हां, आणि गरम मसाला टाकला आहे, लवंग, दालचिनी याचा गरम मसाला जरा हे टाकतो, तीळ तीळ टाकू जरा,
हम्म. हम्म. पांढरे तीळ टाकले.
पांढरे तीळ टाकले, कांदा, हळद, आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण हे ह्यामध्ये टाकून बारीक करून पेस्ट केली आणि त्यामध्ये टाकलं.
कांदा आणि आता पांढरे तीळ. हम्म. हम्म. हम्म.
थोडा गूळ टाकला, तीळ टाकलेत, मीठ टाकले.
छान. हम्म.
ते सुकं अगोदर सगळं मिक्स करायचं.
ह्याच्यामध्ये पाणी टाकून परत मळायचं.
अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं असं.
हम्म.
आणि थोडं आता मी तेल टाकते ह्यामध्ये, कच्चं तेल.
हम्म.
एक दोन चमचे असेल ना?
हां, दोन चमचे छोटे कच्चं तेल टाकले. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग मळायचं. मळायचं थंड पाण्याने पीठ मळायचं.
चपातीला मळतो तसं मळायचं की घट्ट मळायचं, कसं मळायचं?
चपातीला मळतो असंच, भाकरीचं पीठ मळतो ना आपण तसं मळायचं, ज्वारीच्या भाकरीचं पीठ.
हम्म. काय मस्ती चालू आहे? काय मस्ती चालू आहे? कशाला पाहिजे तो बाम? कशाला पाहिजे तो बाम? हम्म, सगळं उचकायला पाहिजे. काय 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 ते ना घ्यायचं बाळा सोनू, ते बघ. देते बाटली, देते मी तुला बाटली देते हा तुला. सिद्धूला बाटल्या देते हा खेळायला, छान छान बाटल्या देते खेळायला. चालेल, देऊ आणू. ओपन क्लोज करतो तू, ओपन क्लोज करतो, ओपन क्लोज. थांबा मी बॉटल घेऊन आली, थांब बॉटल घेऊन आली मी. हो आली मी बॉटल.
हे असं पीठ मळायचं घट्ट.
हम्म. किती वेळ भिजत ठेवायचं आता हे?
काय दहा मिनटं ठेवलं तर चालतं, करायचं तर चालतं.
हम्म.
थोडा वेळ असं ठेवून टाकायचं.
ओपन क्लोज करा, ओपन क्लोज, ओपन क्लोज करा. हाय, ओपन क्लोज करा, क्लोज क्लोज करा, क्लोज क्लोज कर, क्लोज क्लोज. Very good. परत ओपन करा, व्हेरी गुड. छान छान. परत परत क्लोज करा, परत क्लोज करा, क्लोज. अरे उलटा क्लोज केला सिद्धू, उलटा आहे. नीट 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 करा क्लोज, नीट करा close. Hello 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 hello, तू कर. Hello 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 hello, very good. Close, very good.
उसळ, चवळीची उसळ धपाट्याला बरोबर खाण्यासाठी वाल्या चवळीची उसळ.
काय काय टाकलं त्यामध्ये? कांदा टाकला, आलं लसूण.
कांदा, आलं लसणाची पेस्ट, चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर.
हम्म हम्म हम्म. सुकी करतात ना पूर्ण?
हां, सुकी बस अशी एवढी बस, जास्त सुकी नाही, वली आहे ना त्याच्यामुळे जास्त सुकी नाही होणार.
हम्म हम्म
वल्या चवळीची आहेत.
हम्म. बाबा इथे पूजेचा आवरत आहे.
झालं का आवरून बाबा? काय चाललंय इथे सिद्धूच? काय चाललंय इथे? कुठे टाकलं बुच? कुठे टाकलं? हे घे. ए मी नाही टाकलं, तूच टाकलंस. आरामात खेळतो, आरामात खेळतो सिद्धू. कढईतून काढून घेतलेली आहे चवळीची उसळ. हम्म, मस्त. दारकूच करताय ना, ओला दारकू.
हां,
ते तुकडे करायचेत नाही.
ते वाल्या दारकुचं कालवण कर.
तेलामध्ये कांदा टाकलाय. हे लसूण खोबरं बघा असं करून ठेवलेलं असतं घरामध्ये आमच्या. लसूण खोबरं टाकलंय,
थोडं आलं लसणाची पेस्ट, आलं आलं नाही, लसूण आल्याची पेस्ट,
थोडी आल्याची पेस्ट. हम्म, त्यामध्ये लसूण आहे, लसूण खोबऱ्यामध्ये. हा आपला घरचा मसाला, चटणी.
धना पावडर आहे,
हम्म, सगळा मसाला असा हे काढून घेतात झाकणामध्ये. हिंग,
हिंग आहे,
लाल तिखट आहे, मिरची,
हां, गरम मसाला आहे,
पंचकरून मसाला आणि हळद.
हळद.
ते सगळे मसाले मिक्स करायचे त्यामध्ये, कांदा आणि लसूण खोबरं आणि आल्याची पेस्टमध्ये.
वाल्या दारकूचं, पांढऱ्या वाल्या दारकूचं कालवण बनवायचं.
हम्म,
त्यामध्ये थोडा कांदा, आलं लसणाची पेस्ट, का आलं लसणाची नाही, आल्याची पेस्ट, लसूण खोबरं, हळद, चटणी उकळून.
ओले दारकू कुकरला लावलेले ते टाकतात आई. मीठ टाकतात चवीनुसार. कुकरला लावताना मीठ वगैरे नव्हतं टाकलेलं.
आता
डब्बा भरून कूट केलेला असतो बघा.
जास्त नाही ना कालवण म्हणून थोडं टाक.
हम्म, झालं कालवण ना?
हां, झालं. आपण कढईतलं जरा होतं.
ओल्या दारकूचं कालवण तयार झालंय, ओल्या सफेद दारकूचं. हम्म.
थोडंसंच करायचं होतं ना, उसळ पण आहे, dhapate, दही. आपलं पीठ मग अशी आईने भिजवलं ते. आता हाताला जरा तेल लावून ह्याचे गोळे करून घेते. छोटे मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे करून घ्यायचे. अर्धा तास झालं पीठ भिजले, आता गोळे करून घेतलेत. dhapate करूया आता आपण. पोलपाटाला आधी परत पाणी लावून घ्यायचं, म्हणजे धपाटा आपला व्यवस्थित पटकन निघतो. चांगला ओला करून घ्यायचा. आणि कपडा घ्याल तो कॉटन असला पाहिजे. आता गोळा घेतला मी, थोडं थोडं पाणी घेऊन असं थापत जायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. थोडं थोडं हाताला चिकटत आलं की पाणी घेऊन घेऊन मधून बाहेरपर्यंत असं पातळ थापत जायचं. thalipith जेवढं पातळ थापता येईल तेवढं चांगलं असतं. आणि नंतर मग तुम्ही त्याला मध्ये मध्ये होल पाडू शकता किंवा मग असं पण भाजलं तरी पण छान लागतं, पण होल पाडल्याने कसं आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं ते. thalipith थापून रेडी आहे आपलं. आता आपण त्याला भाजून घेऊया, म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया.
थोडं लांब ठेवा फक्त तेल.
थोडंसं तव्याला तेल लावलं आहे साधारण, आणि हा कपडा पूर्ण असा उभा करायचा आणि तव्यावरती पालथा करायचा, मी जसं दाखवते तसं. तव्यावरती टाकताच त्याला वरतून पाणी असं सोडायचं आणि पाणी चारी बाजूने लावून घ्यायचं. thalipith जेवढं आकाराचं आहे तेवढा आपल्याला अंदाज असतो. आणि वरतून असं मी दाखवते हाताने तसं वरतून असं होल पाडायचे. तसे तुम्ही होल पाडले नसतील तर असे पण होल पडतील. आणि अलगद एका कॉर्नरने असा कपडा काढून घ्यायचा आणि खेचत खेचत व्यवस्थित कपडा एकदम अलगदपणे निघतो, चिकटत वगैरे काही नाही. एकदम मस्त एकदम thalipith आपले तव्यावरती टाकले जातात. आणि ही पद्धत मला आईंनी शिकवलेली आहे. thalipith कसे बनवायचे, कसे थापायचे, कसे भाजायचे, सगळं आईंनीच शिकवलेलं आहे. आणि एकदम सोपी पद्धत आहे. दोन मिनटं थालीपीठवरती झाकण ठेवायचं आणि नंतर मग दुसरी बाजू मग पलटून घ्यायची. एकदाच झाकण ठेवायचं. छान असे खरपूस मस्त भाजले जातात ह्या पद्धतीने. आणि त्याचे जे होल असतात ना त्याच्यामध्ये तेल सोडल्याने ते अजून आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही thalipith नक्की करून बघा, आईंची पद्धत आहे. नक्की तुमचे thalipith हंड्रेड पर्सेंट एकदम चांगले येतील, थापले पण चांगले जातील, भाजले पण चांगले जातील. नक्की करा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले तुमचे thalipith ते. तर दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित thalipith भाजून घ्यायचं चारी बाजूने. आणि आपलं thalipith रेडी आहे.
असं दाखवत होती जवळ. dhapate करून झालेत, ताट रेडी केले, dhapate आहेत, दही आहे, सफेद दारकूचं कालवण, ओल्या ना आई, ओल्या सफेद दारकूचं कालवण, चवळीचं चवळीची उसळ, काकडी, बीट. या जेवायला.